बंडखोर गद्दार आमच्यासमोर काय टिकतील, संजय राऊत यांनी सत्ताधाऱ्यांना ललकारले. लोकसभेपूर्वी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये काही ठिकाणी उमेदवारांच्या नावावरून मतदारसंघावरून जोरदार रस्सीखेच सुरू होती. आता त्यावर समाधानकारक तोडगा निघाल्यानंतर एकमेकांविरोधातील दारुगोळा वापरण्यास सुरुवात झालेली आहे. तीव्र शाब्दिक हल्ले सुरू आहेत. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुतीमधील अनेकांवर तोंडसुख घेतले. त्यांनी पहिला निशाणा साधला तो उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर. त्यांनी श्रीकांत शिंदे बंडखोरांना पण इशारा दिला. काय म्हणाले संजय राऊत, ऐकूया. एकेकाळी युतीत असलेले उद्धव ठाकरे गट आणि भाजप आता एकमेकांवर वार करण्याची एकही संधी सोडत नाहीत. त्यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर जहरी टीका केली. तमाशातील नाचांवर बोलण्यात काही अर्थ नाही. नरेंद्र मोदी यांची अवस्था दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर काय आहे याकडे नरे devendrafadnavis यांनी लक्ष ठेवावे असा टोला त्यांनी हाणला आहे.
आता मी कसं काय त्याच्यावरती बोलू? आता कोणाला उमेदवारीसाठी पक्ष सोडायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण मुंबईमध्ये शिवसेनेसमोर किंवा महाविकास आघाडीसमोर कोणताही बंडखोर किंवा गद्दार टिकणार नाही, कोणी नाही. मुंबईतल्या सर्वच्या सर्व सहा जागा महाविकास आघाडी जिंकते आहे. त्याच्यामुळे कोणी उमेदवारीसाठी जर दुसऱ्या पक्षात जात असेल तर आम्हाला त्याचं आव्हान अजिबात वाटत नाही.
महाविकास आघाडीची काल बैठक झाली, अजूनही तीन ते चार जागांवर तिढा आहे. SANGLIवर अजूनही चर्चा चालू असल्याची माहिती आहे. भिवंडी.
मला असं वाटत नाही की एखाद्या मतदारसंघावरती अजून चर्चा सुरू आहे. काल नक्कीच आम्ही <clears throat> माननीय शरद पवार साहेब, माननीय बाळासाहेब थोरात, माननीय नाना पटोलेजी, आम्ही स्वतः शिवसेनेचे लोक उपस्थित होतो कालच्या एका बैठकीला. पण प्रत्येक बैठकीत जागा वाटपावरच चर्चा होते असं सांगणं चुकीचं आहे, कारण जागा वाटपाची चर्चा तशी संपलेली आहे. तुम्ही जे म्हणताय, तुमच्यापर्यंत बातम्या येत आहेत की SANGLIवर चर्चा झाली का किंवा भिवंडीवर चर्चा झाली का, त्यात फारसं तथ्य नाही. भिवंडीबाबतचा निर्णय जो आहे हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधला आहे. देखील
ठाकरेंवरती लोकांचा विश्वास राहिला नाहीये, स्वतःची कबर त्यांनी खोदून घेतली असं गिरीश महाजन म्हणतायत. येणाऱ्या काळात कोण कोणाची कबर खोदणार आहे आता काय?
मग काय नरेंद्र मोदींवर विश्वास आहे लोकांचा? कोणावर विश्वास आहे? अमित शहांवर विश्वास आहे लोकांचा, जे महाराष्ट्र लुटतायत, कुरतडतायत, हा जे सगळ्या भ्रष्ट लोकांना मांडीवर घेऊन बसले आहेत, अजित पवारवरती विश्वास आहे. कोणावर विश्वास सांगावं ना त्यांनी, विश्वास कोणावर आहे? या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास आहे आणि या देशामध्ये आज गांधी परिवारावर विश्वास आहे, राहुल गांधीवर विश्वास आहे, उद्धव ठाकरेंवर विश्वास आहे, शरद पवारांवरती विश्वास आहे. भ्रष्टाचार भ्रष्टाचार बोंबलायचं आणि त्याच भ्रष्टाचारांना मांडीवर घेऊन फिरायचं, खांद्यावर घेऊन फिरायचं, याला तुम्ही विश्वास म्हणता?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.